दार उघड बये, दार उघड असं म्हणत घराघरात जाऊन पोहोचलेले सर्वांचे लाडके भाऊजी म्हणजेच आदेश बांदेकर. घराघरातील गृहिणींचे सुखदुःख वाटून घेत ते इथवर पोहोचले आहेत. होम मिनिस्टर असं म्हणत ते घराघरात जाऊन पोहोचले आहेत. 20 वर्षांपूर्वी सुरू झालेला हा कार्यक्रम प्रेक्षकांना प्रचंड आवडला. या कार्यक्रमामुळे काही दुरावलेली नाते देखील परत जुळून आले. अनेक वर्षांपासून न भेटलेले नातेवाईक पुन्हा भेटले. रोजच्या जीवनातून गृहिणींना थोडासा विसावा या कार्यक्रमामुळे मिळाला. तसेच साठी पार केलेल्या वृद्ध लोकांनी देखील एक मनोरंजन म्हणून हा कार्यक्रम पाहिला. सर्वांचे आवडते भाऊजी आदेश बांदेकर यांच्या फॅमिलीविषयी माहिती जाणून घ्यायला तुम्हाला आवडेल का? तर जाणून घेऊ त्यांच्या संपूर्ण कुटुंबाविषयी. आदेश बांदेकर यांच्या पत्नीचे नाव सुचित्रा बांदेकर असं आहे. ती देखील एक प्रसिद्ध अभिनेत्री आहे. बाईपण बाहेर भारी देवा या चित्रपटातून त्या अजूनच घराघरात जाऊन पोहोचल्या आहेत. त्यांनी मराठीसह हिंदी चित्रपटात देखील आपली कामगिरी बजावली आहे. मराठी कलाविश्वातील एक लोकप्रिय जोडी म्हणून या दोघांकडे पाहिलं जातं. आदेश आणि सुचित्रा यांना Soham नावाचा एक एकुलता एक मुलगा असून त्याने देखील आता कलाविश्वात पदार्पण केलं आहे. स्टार प्रवाह वाहिनीवरील नवे लक्ष या मालिकेच्या माध्यमातून त्याने मराठी कलाविश्वात एंट्री केली आहे. नवे लक्ष ही सोहमची पहिलीच मालिका असून त्याने पोलिसाची भूमिका साकारली आहे. या मालिकेची निर्मिती आदेश बांदेकर यांच्या Soham प्रोडक्शननेच केली आहे. तसेच तर मंडळी, सगळ्यांचे लाडके भाऊजी यांचा मुलगा Soham बांदेकर यांच्या लग्नाची सगळ्यांनाच घाई झाली आहे. यावर स्वतः सोहमनेच भाष्य केले आहे. सोहमला एकदा प्रश्न विचारण्यात आला होता की तुला बायको कशी हवी आहे? तेव्हा या प्रश्नावर सोहम म्हणाला की कशीही चालेल, आईला आवडली पाहिजे बस. सोहमच्या या उत्तराने चाहत्यांची मने जिंकली आहेत. सोहमच्या या उत्तरानंतर एबीपी माझाशी बोलताना आदेश बांदेकर म्हणाले, सोहम हा मम्माच बॉय आहे. श्यामच्या आईप्रमाणे सोहमची आई देखील आहे. आदेश बांदेकर हा त्याचा जवळचा मित्र आहे असं तो म्हणतो. आयुष्यात काही घडतंय का असं मी काही दिवसांपूर्वी विचारलं. त्यावर गोड हसत सोहम म्हणाला, बाबा, ज्या क्षणी काही वाटेल तेव्हा तुला पहिलं सांगणार. आईला आवडेल त्याच मुलीसोबत लग्न करायचं हे मी ठरवलं आहे. तर मी ठरवलं आहे की त्या दोघांना आवडेल त्याला मी तथास्तु म्हणणार. लग्नाचा विचार त्याने करणं गरजेचं आहे. जर त्याने शेवटी मला मुलगी शोधायला सांगितलं तर मी महाराष्ट्राला सांगणार, दार उघड वहिनी, दार उघड. सोहमचं कौतुक करत बांदेकर पुढे म्हणाले, सोहमचं सध्या उत्तम काम सुरू आहे. ठरलं तर मग या प्रसिद्ध मालिकेत तो काम करतोय. तसेच लक्ष या मालिकेत त्याने अभिनय केला आहे. तर मंडळी, सोहमचे संस्कार यावरून दिसतात. त्यामुळे अख्खा महाराष्ट्र सोहमची पत्नी कोण आहे हे पाहण्यासाठी उत्सुक आहे.